Mulachi bhaji आपण ज्यावेळेस करतो तर मुळ्याची जी पानं असतात त्यामध्ये आपण जास्तीचा मुळा असेल तर सगळा मुळा घालत नाही. जर शिल्लक राहिलेला मुळा असेल तर त्या मुळ्याचे आपण कोशिंबीर करतो किंवा असाच खाल्ला जातो. पण आज मी तुम्हाला ह्या मुळ्याची भाजी करून दाखवणार आहे. मुलं मुळ्याची भाजी खायला मागत नाहीत. तुम्ही जर त्यांना ही भाजी करून दिलात तर मुलं काय मोठे सुद्धा त्या ओळखणार नाही की ही मुळ्याची भाजी आहे. चवीला अप्रतिम अशी लागते. मुळा आता मी धुवून घेतलेला आहे. वरची साल आहे ते काढून घ्यायची. वरची साल काढून झाल्यावरती आपल्याला त्याला मध्ये कट करून घ्यायचं आहे. त्याच्या पातळ अशा स्लाईस करून घ्यायच्या आहेत, पण पातळ स्लाईस करताना एकदम पण पातळ करू नका, अगदी किंचित त्या जाड अशा ठेवा. मी ते तुम्हाला करून दाखवत आहे. आणि जर तुमचा मुळा जास्तीचा मोठा असेल ना तर त्या कशा स्लाईस करायच्या ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. मी इथे इतपत अशा जाड ठेवलेल्या आहे, जास्ती पण जाड ठेवू नका. इथे तुम्ही बघू शकता इतपत जाड ठेवलेल्या आहेत. आता मी इथे ह्या सगळ्या मुळ्याच्या स्लाईस करून घेते. पण जर जास्ती जाड मुळा असेल ना तर त्याला तुम्ही मध्ये कट करा अजून एक. पण जर मी घेतलेला मुळा आहे तेवढा साईजमध्ये असेल तर अजिबात असा मध्ये कट लावू नका आणि एवढा पातळ स्लाईस अजिबात करू नका. तुमची भाजी अजिबात व्यवस्थित होणार नाही. फक्त जर एकदम जास्त मोठा असेल तरच ह्या पद्धतीमध्ये करून घ्या, नाहीतर करू नका. इथे आता मी हा सगळा मुळा जो आहे ना तो इथे कट करून घेतलेला आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. भाजी फोडणीला घालण्यासाठी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलंय. तेल अजिबात जास्त गरम करायचं नाही, म्हणजे गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. 1 चमचा लाल तिखट घालून घेतलंय, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा जिरे पावडर, छोटा पाव चमचा हळद घालून घेतली, अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मीठ आहे ते सुद्धा आपल्याला इथे फोडणीमध्येच घालून मिक्स करायचं. तुमचं तेल जर जास्तीचं गरम झालं असेल तर गॅस बंद करून मग मसाले घाला. मसाले अजिबात जळू देऊ नका, नाहीतर मग भाजीला चव चांगली लागणार नाही. मुळा आहे तो इथे मी घालून घेतला. फोडणीमध्ये आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. ह्या भाजीला आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही, त्यामुळे ही भाजी जरी प्रवासासाठी न्यायची असेल तरी सुद्धा 2 ते 3 दिवस छान टिकते. इथे आता फोडणीमध्ये चांगला मुळा मिक्स करून घेतलेला आहे. ह्यावरती आपल्याला झाकण सुद्धा ठेवायचं नाही. झाकण न ठेवताच आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आपण ह्या पद्धतीमध्ये मुळ्याची भाजी करत आहोत ना, त्याच पद्धतीने सेम तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा करू शकता. ती सुद्धा चवीला अप्रतिम लागते. सारखी सारखी भाजी वर खाली करू नका. 1 ते 2 मिनिटांनी भाजी फक्त वर खाली करून घ्या.
ही भाजी व्हायला फक्त 4 ते 5 मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता भाजी शिजल्यानंतर भाजी किती आळली गेलेली आहे आणि छान मऊसूत असा हा मुळा शिजला गेलेला आहे. अगदी चवीला चटपटीत, तोंडाची चव वाढवणारी अशी आपली मुळ्याची भाजी इथे तयार झाली. मुळा शिजला काय ते चेक करून बघूया. मुळा अगदी छान मऊसूत असा आपल्या इथे शिजलेला आहे. मुळ्याची भाजी कुणाला खायला दिला तर समजणार सुद्धा नाही की मुळ्याची भाजी आहे. चवीला अप्रतिम अशी लागते. मुलांना तुम्ही हे टिफिनला सुद्धा देऊ शकता. अगदी झटपट होणारी अशी आपली अप्रतिम चवीची मुळ्याची भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.